आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नगर शहरातील काही मुस्लिम युवकांनी बैठक घेतली. सदरच्या बैठकीत विविध विषयांवर चर्चा झाली होती. त्या चर्चेत कापड बाजार येथील फेरीवाल्यांना वारंवार त्रास दिला जात असल्याचा मुद्दा उपस्थित करण्यात आला होता. मात्र आम्हाला कुठलाही आणि कोणाचाही त्रास नसल्याची प्रतिक्रिया आता कापड बाजार परिसरातील फेरीवाले यांनी व्यक्त केली आहे. आमच्या नावाने राजकारण मुळीच करू नका. आमच्या अडचणीत कोण धावून आलं आहे हे आम्हाला चांगलं माहिती आहे आणि यामुळे यापुढे कुठल्याही मीटिंगमध्ये आमच्या नावाचा वापर करू नये, अशी प्रतिक्रिया कापड बाजार येथील फेरीवाल्यांनी व्यक्त केली आहे.
अभी मोबाइल पे व्हाट्सएप पे एक वीडियो वायरल हुआ, वो भी हॉकर्स यूनियन के ताल्लुक से. तो वो जो भी जिसने भी बोला है वो आइंदा ये सब चीज़ें नहीं बोले कि भाई हमारी जो प्रॉब्लम रहती है, जिसने सॉल्व किया, जो हमारे साथ है, वो हमको बेहतर मालूम है कि भाई जिन्होंने हमारा साथ दिया. तो ये जो चीज़ें हो रही है तो ये आइंदा नहीं हो, इसके लिए उन्होंने ध्यान रखना भाई, जिन्होंने ये कल जो कुछ बात की है. और जो भी हमारी प्रॉब्लम रहेंगी, वो हमारी प्रॉब्लम तो जो हमारे साथी है, जो हमारे रहबर है, वो तो हमारा साथ दे रहे हैं. लेकिन बीच में अगर कोई ये चीज़ को लेके राजकारण बनाएगा हाथगाड़ी वालों को लेके, तो हाथगाड़ी वाले का मसला जिस अल्लाह ताला किसके ज़रिए से ना किसके ज़रिए से हल करने वाला. और अल्लाह का शुक्र है कि अभी तक हाथगाड़ी वालों को अभी तक तो बहुत बेहतर तरीके से धंधा कर रहे हैं सब लोग. तो ये हाथगाड़ी वालों का और किसको वोट देने का, किसको नहीं देने का, ये हमारे को समझता, ये किसी ने बोलने की ज़रूरत नहीं है भाई. अब वो बच्चे हैं, उनसे गलती हो गई, कुछ बोल दिए होंगे उन्होंने, लेकिन आइंदा अगर वो नहीं बोलो तो बेहतर है. क्योंकि तो ये चीज़ों के अंदर क्या होता, बहुत से दूसरी भी बातें शामिल हो जाती. अब वो दूसरी जब बातें शामिल होंगी तो तकरार की बात होंगी, तकरार तो अपने को किसी से करनी नहीं भाई. तो इसके लिए मेरी गुजारिश है और मैं एक एक मरतबा बोलना चाहता हूँ कि भाई सभी भाइयों को कि जो चीज़ चल रही है उसको अच्छी तरीके से चलने दो. जो कुछ भी मामला रहेगा तो हमारे रहबर है, हमारा साथ देने वाले कौन है वो हमको बेहतर मालूम है. हम उनको ऐसा जाहिर भी नहीं करते, लेकिन वो हमारी इनडायरेक्टली सब चीज़ों के लिए मदद करते हैं. इतना बोल के मैं मेरी बात ख़त्म करता हूँ.
कल जो मीटिंग हुई कालू बागवान गली में, इसके अंदर जो भी लोग थे, इन लोगों को हम ना जानते ना पहचानते और ना इन लोगों ने हमारी कभी मदद करे. जो समाज के जो लोग हैं, जो हमारे जो है, हमारे वास्ते जो भागते दौड़ते, इन लोगों ने हमारी हर बार मदद करे, हर बार भागे दौड़े. जब भी अतिक्रमण आया, जो भी आई हमारे पे मुसीबत, इन लोगों ने हमारा साथ दिए. और तो हमारे को इन लोगों ने नहीं सिखाना कि हमने क्या करना, किसके पास जाना, किसको वोट करना, नहीं करना. अपना राजकारण अपने पास रखो. हमारा रोजी रोटी का मसला है, हमारे मसले में तुम टांग मत अड़ाओ. हमारे को इतना ही बोलने का है आप लोगों को.
आज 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 एका मोबाईलवर मी माझ्या स्वतःच्या मोबाईलवर एक क्लिप पाहिलेली आहे. ते काल व्हायरल झालेली आहे. काल एका काळू बागवान गल्लीमध्ये तिथं एक मिटिंग झाली. काय लहान मुलांनी तिथं मिटिंग घेतलेली. ते मिटिंगमध्ये ते असं बोललेले आहेत की अ, कापड बाजारामध्ये का हॉकर्सवाल्यांना तकलीफ झालेली आहे आणि त्या तकलीफमध्ये आम्ही त्यांना सहकार्य केलेले आहे आणि त्यांना कोणी का काय मोठ्या लोकांनी त्यांना सहकार्य नाही केलं, हे फार चुकीची गोष्ट आहे. आणि मेहरबानी करून मी त्यांना हे विनंती करतो की आमचे जे बी कापड बाजारचे जे हॉकर्स आहे किंवा नगर शहरातले कुठले हॉकर्स आहेत, त्या हॉकर्सवाल्यांना या राजकारणामध्ये वळू नये आणि आमच्या आमच्यामध्ये त्याच्या कुणीही ढवळाढवळ करू नये. आम्ही अ, कोणत्या पद्धतीने कोण कोण लोक आमच्यासाठी झटत आहे, कोण लोक आमच्यासाठी काम करत आहे, ते आम्ही आमच्या पद्धतीने आम्ही बरोबर हँडल करतो आणि आम्हाला ते सगळं कळतं की कोण आमच्यासाठी काम करतं आणि कोण नाही. इतक्या दिवस आम्ही जेव्हा अडचणीत होते, आम्ही जेव्हा त्या त्या ठिकाणी परेशान होतो, त्या त्यावेळेस तिथं कुणीही आम्हाला तिथं डोकायला कुणी आलं नाही. त्यावेळेस का त्यांना राजकारण सुचलं नाही? का त्यावेळेस आमच्यासाठी ते तिथं आले नाही? आत्ताच का तिथं सुचू राहिलं? का तर विधानसभेची निवडणूक तोंडावर आल्यामुळं मेहरबानी करून आम्हाला या लोकांनी कुणी शिकू नये. आम्ही फार मोठे आहोत, आम्ही वयस्कर आहोत, कुणाला मतं द्यायचे आणि कुणाला नाही द्यायचे ते आम्ही आम्हाला स्वतःला कळतं. आणि मेहरबानी करून मी आम्ही सगळ्या हॉकर्सवाल्याकडनं मी आव्हान करतो की ह्याच्यानंतर कुणीही हॉक हॉकर्सवाल्यांना राजकारणामध्ये कुणी वळू नये. का तर त्या ठिकाणी आणि आम्ही कसं तिथं त्या ठिकाणी धंदा करतो, त्या ठिकाणी कसं पोट भरतो आणि कसं गोई गोविंदा आणि कसं आम्ही समाजसेवक तिथं राहतो ते आम्हाला माहिती आहे. तरी मेहरबानी करून मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की ह्याच्यानंतर त्या ठिकाणी कुणीही तिथं तिथं ढवळाढवळ करू नये आणि आम्हाला राजकारणामध्ये वळू नये. आणि ह्याच्यानंतर मी तुम्हाला अजून एक आव्हान करतो की जे लहान लहान मुलांना, जे अठरा वीस वर्षाच्या मुलांना कुणी भडकवत असेल आणि त्या लोकांना कुणी कामाला लावत असेल, हे फार मोठी तुम्ही चूक करत आहेत आणि हे चूक करू नये आणि मुलं लहान मुलांचं कोणीही तिथं वाटोळं करू नये, हे मी एवढीच तुम्हाला विनंती करतो. आणि तुम्हाला परत एकदा हे सांगू इच्छितो की प आम्हाला हॉकर्सवाल्यांना त्या त्या ठिकाणी राजकारणामध्ये आम्हाला तिथं वळू नये आणि आमच्या संग कुणी राजकारण करू नये.